चला तर आज आपण बनवूया गाजर आणि पत्ताकोबीपासून बनलेला paratha. इथे आपल्याला गाजर आणि पत्ताकोबी लागणार आहे. हे अतिशय पौष्टिक असा आपण इथे paratha बनवून घेणार आहोत यासाठी आपल्याला सर्वप्रथम गाजरला सोलून घ्यायचं आहे, त्याचे साल काढून घ्यायचे आहे. व्हेजिटेबल्स आपल्याला धुवून घ्यायचे आहे सोबत सोबत आणि पूर्ण पत्ताकोबी लागणार नाही, त्यासाठी आपल्याला यातली अर्धी पत्ताकोबी घ्यायची आहे. एरवी पत्ताकोबी लहान मुलं खायला बघत नाहीत, गाजरसुद्धा, पण अशा प्रकारे आपण त्यांना खायला घालू शकतो. तर हे यासाठी आपल्याला किसणी घ्यायची आहे, गाजर किसून घ्यायचे आहे, पत्ताकोबीसुद्धा किसून घ्यायची आहे आणि किसणी ही छोटी असायला हवी, छोट्या बारीक अशी बारीक हवा असायला हवी, जेणेकरून किस त्याचा बारीक होईल आणि पराठे लाटताना आणि शेकतानासुद्धा सोपी जाईल. दाताखाली चावताना दाताखाली जे आहे त्याचा किस आपल्याला लागणार नाही, लवकर शिजेल paratha. याकरता किसणी जी आहे बारीक घ्यायची आहे. तर यासाठी आता इथे आपल्याला तुम्ही बघू शकता 1 कप आपण गाजराचा किस घेतला आहे. 1 कप इथे आपल्याला गाजराचा किस आपण घेतला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता आणि या प्रमाणात आपण इथे करत आहोत. इथे 1 वाटी आपण गाजराचा किस आणि 1 वाटी पत्ताकोबी किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत 1 वाटी 1 कप इथे कणिक आपण घेतलेली आहे. परत एक म्हणजे असे 2 वाट्या आपण इथे कणिक घेतलेली आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तीळ. तीळ 2 चम्मच आपण इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 चम्मच तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाणसुद्धा चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता, तुम्हाला हवं असलेल्या प्रमाणामध्ये चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच हळद घ्यायची आहे. अर्धा चम्मच आपण इथे धणे पावडर घेतली आहे. हिरवा कोथिंबीर आपण बारीक चिरून याच्यात घालणार आहोत. तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकतो, त्यानेही चव छान येते, पण मला इथे लहान मुलासाठी करायचा होता त्यामुळे मी इथे हिरवी मिरची स्किप केलेली आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकून, पाणी अंदाजे टाकायचं जेणेकरून जास्त होणार नाही म्हणून थोडं थोडं पाणी टाकून इथे पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे मीठ टाकायला विसरली होती, त्यामुळे आपण मीठ ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे, इन्ग्रेडियंट आहे.
तर इथे अशा पद्धतीने आपण पीठ जे आहे मळून घ्यायचं पूर्णपणे, थोडं थोडं पाणी घालून. आणि पीठ जे आहे खूप असं सैलसर नाही मळायचं आहे, थोडं घट्टच मळायचं, कारण आपण इथे पत्ताकोबी टाकलेली आहे. मीठ टाकल्याने त्यालाही पाणी सुटतं. आणि असे गोळे याचे करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण paratha लाटून घेणार आहोत. इथे असा छोटा गोळा असा छोटा लाटून घ्यायचा पहिले, त्यानंतर त्यावर आपण थोडंसं तेल लावायचं आहे. अशा पद्धतीने तेल लावून घेऊन परत इथे फोल्ड करायची आहे एक, परत त्यावर थोडंसं तेल लावायचं, मध्ये प्रेस करून परत याचा असा गोळा तयार करून घ्यायचा, जेणेकरून अशा पद्धतीने आपण paratha लाटून घेतल्याने हा नरम राहतो छान. छान असा व्यवस्थित सगळीकडून लाटून घ्यायचा की जेणेकरून तो कुठे जाड आणि बारीक असा राहणार नाही. सगळीकडून सारख्या याच्यामध्ये एकदम पातळही नाही लाटायचा आणि खूप जाड पण नाही ठेवायचा आहे तो. पातळ लाटल्याने काय होणार की paratha जो आहे वातळ येतो, चावायला इझी राहत नाही तो आणि नरम होणार नाही paratha. त्यामुळे खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, अशा याच्यामध्ये तो paratha लाटून घ्यायचा. आणि आता आपण याला शेकून घेणार आहोत छान तव्यावर. फ्लेम जी आहे ती एकदम लो ठेवायची नाही, त्याने काय होणार paratha नरम येणार नाही. त्यामुळे थोडी फ्लेम मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि paratha थोडासा हलका शेकल्यानंतर, थोडासा जास्त भाजल्यानंतरच त्यावर तेल टाकायचं आहे, कारण सुरुवातीलाच आपण अगर तेल लावून घेतलं तर paratha कच्चा राहतो. ही टीप आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पराठे आपण शेकून घेणार आहोत दोन्ही साईडनी. खरपूस असे पराठे रेडी आहे. तर असे पराठे आपण हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो. आपल्याला आवडते त्या पदार्थासोबत आपण दह्यासोबत, हिरव्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, अगदी कुठल्याही चटणीसोबत वगैरे हा paratha खूप छान लागतो. लहान मुलं पण अगदी आवडीने खातात. चला, रेसिपी आवडली असल्यास लाईक करा.